श्री गुरुदेव दत्त. जनकनंदन सीतेच्या स्वयंवरासाठी दूरदूरच्या राज्यातील राजे महाराजे, योद्धे आणि विद्वान येऊन पोहोचले होते. लक्ष्मण आपल्या बंधू रामाच्या सोबत मिथिलेत दाखल झाला. लक्ष्मण भान हरपून सभोवताली बघत होते. कधी न पाहिलेल्या अशा या भव्य नगरीत त्यांचे मन रमले होते. पण त्यांचं खरं ठाव हरलं जेव्हा त्यांची नजर एका सुंदर तेजस्वी कन्येवर स्थिरावली. तो एका मोठ्या खिडकीतून सभागृहाकडे पाहत ती सौंदर्याचा अवतार होता. पण तिच्या सौंदर्याइतकीच तिची शांत गूढ वृत्ती अधिक मोहक होती. तीच होती उर्मिला, जनकाची कन्या आणि सीतेची सखी बहीण. लक्ष्मणाला कळत नव्हते की. पण त्या क्षणाला त्याच्या मनात काहीतरी जाणवले. अनेक राजकन्या त्याला पाहत होत्या, पण ही एकच स्त्री अशी होती जिच्या नजरेत तो हरवून गेला. उर्मिलेला राजसभेत होणाऱ्या प्रत्येक हालचालीचे भान होते. ती केवळ सौंदर्यवती नव्हती, ती अत्यंत बुद्धिमान आणि कलाप्रेमी होती. ती प्रभू श्रीरामाच्या व्यक्तिमत्त्वाने प्रभावित झाली होतीच, पण लक्ष्मण तिला वेगळाच वाटला. त्याच्यात इतर योद्ध्यांप्रमाणे गर्व नव्हता, फक्त आपल्या मोठ्या भावावरील परम प्रेम आणि निस्वार्थी निष्ठा होती. उर्मिलेच्या नजरेने त्याला एका क्षणासाठी थांबायला भाग पाडले. त्यांची नजर एकमेकांवर स्थिरावली. क्षणभर सगळं स्तब्ध झाल्यासारखं वाटत होतं. काही बोलणं नव्हतं, पण त्या दोघी हृदयांमध्ये काहीतरी संवाद झाला होता. जेव्हा प्रभू श्रीरामाने जेव्हा शिवधनुष्य उचलले आणि तोडले, तेव्हा संपूर्ण सभागृह अवाक झाले. या गोंधळातही उर्मिलेच्या नजरेत एक वेगळे दृश्य पडले. लक्ष्मणाच्या चेहऱ्यावरचा आनंद हा विजयी प्रभू श्रीराम होता. पण या विजयाचा सर्वात मोठा आनंद लक्ष्मणाच्या चेहऱ्यावर दिसत होता. उर्मिलेच्या मनात विचार आला, हा तर स्वतःच्या विजयापेक्षाही आपल्या बंधूच्या यशाचा आनंद मानणारा आहे. स्वयंवराच्या नंतर जनक राजाने विश्वामित्र, राम आणि लक्ष्मण यांना राजप्रासादात निमंत्रण केले. उर्मिला आणि सीता आतुरतेने या पाहुण्यांचे स्वागत करण्यासाठी महालात उपस्थित होत्या. आश्चर्याची गोष्ट म्हणजे लक्ष्मणही उर्मिलेकडे सहजपणे पाहत होते. त्याला ती शांत पण विचारशील वाटली. जेवणानंतर उर्मिला आणि लक्ष्मण यांची प्रत्यक्ष संवादाची पहिली संधी आली. उर्मिला म्हणाली, तुमच्या बंधूच्या विजयावर तुम्ही जितका आनंद व्यक्त केला तो पाहून मला उत्सुकता वाटली. लक्ष्मणाने तिच्याकडे पाहिले. राम माझे सर्वस्व आहेत. त्यांचा विजय म्हणजेच माझा विजय. उर्मिला मंद हसली. हे नक्कीच कौतुकास्पद आहे. पण मी पाहिले आहे की अनेक बंधू सत्ता आणि यशासाठी एकमेकांविरोधात उभे राहतात. तुम्हाला कधीच वाटत नाही की तुमच्याही स्वतःच्या इच्छा, स्वप्नं असतील? लक्ष्मण क्षणभर स्तब्ध झाला. त्याने कधीच असा विचार केला नव्हता. रामाच्या सेवेत तो इतका रमला होता की स्वतःसाठी काही वेगळं भविष्य विचारातही घेतलं नव्हतं.
तो म्हणाला, माझं स्वप्न हेच आहे की श्रीरामाचे पाऊल पडेल तेथे मी असावा. उर्मिलेच्या डोळ्यांत कौतुक दिसले. तुमची निष्ठा अप्रतिम आहे. पण मी जाणते की अशा निष्ठेचा सर्वात मोठा त्याग तो करतो. तो स्वतःसाठी काही मागत नाही. लक्ष्मणाला उर्मिलेच्या या शब्दांनी आश्चर्यजनक धक्का दिला. तो एक योद्धा होता, पण कोणीही त्याच्याकडे इतक्या वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिले नव्हते. त्या एका संवादाने उर्मिला लक्ष्मणाच्या मनात विशेष स्थान निर्माण करून गेली होती. त्यांच्या हृदयात न बोलता उमटलेले विचार पुढील आयुष्यात त्यांच्या प्रेमकथेचा आधार बनणार होते. अयोध्येचे चार राजकुमार आणि मिथिलेच्या चार राजकन्या यांचे शुभ विवाह थाटात संपन्न झाले होते. जनक राजाने आपल्या कन्यांना प्रेमाने निरोप दिला होता आणि आता सर्व राजकन्या त्यांच्या पतीसोबत नव्या संसाराच्या दिशेने पाऊल टाकत होत्या. उर्मिला म्हणाली, राजाचा दिवस फार मोठा होता आणि तुमच्यासाठी तर हा फक्त विवाहाचा नाही, विजयाचाही दिवस होता. तुमच्या प्रिय बंधूंनी शिवधनुष्य उचललं आणि स्वतःचं भाग्य सिद्ध केलं. लक्ष्मण तिच्या नजरेत पाहत म्हणाला, हो, आणि त्या विजयात मला जणू स्वतःचं यश वाटलं. राम माझ्यासाठी केवळ भाऊ नाहीत, ते माझे देव आहेत. माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण त्यांना समर्पित आहे. उर्मिलेला हे माहीत होतं की लक्ष्मणाचा रामावर असलेला विश्वास केवळ बंधुभाव नव्हता, तो त्यांच्या अस्तित्वाचा भाग होता. ती हसत म्हणाली, मी हे समजते राजकुमार, आणि मला अभिमान आहे की मी अशा पुरुषाशी विवाह केला आहे जो निस्सीम निष्ठा आणि कर्तव्यभावनेने भरलेला आहे. लक्ष्मण तिच्याकडे थोडा आश्चर्यचकित नजरेने पाहत म्हणाला, तुला कधीच असं वाटलं नाही का की माझ्या या अढळ निष्ठेमुळे तुला काही कमी वाटले नाही? तरी गमवावं लागेल? ती म्हणाली, स्वामी, मी राजकन्या आहे, पण माझ्या स्वप्नात फक्त राजमहाल नव्हता. मला असं नातं हवं होतं जिथे प्रेम म्हणजे केवळ अधिकार नव्हे, तर समर्पण असावं. तुमची निष्ठा तुमच्या भावासाठी आहे आणि मी त्यात कधीच अडथळा आणणार नाही. पण मी मात्र तुमच्यासाठी इथे असेन, कायम. लक्ष्मणाने उर्मिलेच्या शब्दांतील खोल जाणली. ती काही क्षण काही बोलू शकली नाही. ती केवळ सौंदर्यवती नव्हती, ती अत्यंत समजूतदार होती. तो म्हणाला, उर्मिला, मी तुला एक वचन देतो. माझं कर्तव्य श्रीरामासाठी असेल, पण माझं मन नेहमी तुझ्या सहवासासाठी तळमळत राहील.
कधीही तुला दुःख होईल तर ते माझं अपयश असेल. उर्मिलेने हलकंसं स्मित करत त्याचा हात हातात घेतला. आणि मीही तुम्हाला एक वचन देते स्वामी, तुमच्या मार्गात कधीही अडथळा आणणार नाही. तुमची निष्ठा मी समजून घेईन आणि तुमच्या प्रत्येक सुखदुःखाचा भाग बनेन. पण एक वचन मात्र मला हवं आहे. लक्ष्मण विचारात पडला. काय? यावर उर्मिला म्हणाली, कधीही माझ्याशी न बोलता दूर जाऊ नका. माझी निष्ठा तुमच्यासाठी असेल, पण तुमची सावलीसुद्धा माझ्याशिवाय अधुरी असेल. लक्ष्मण हसला. त्याला हे वचन फार प्रिय वाटलं. त्या रात्री अयोध्येचे चारही राजकुमार आणि मिथिलाच्या चारही राजकुमारी अत्यंत खुश होत्या. एकदा राजसभेत भरत आणि शत्रुघ्न यांच्यात काही निर्णयावर मतभेद झाले. लक्ष्मणाने त्या चर्चेत काही बोललं नाही, पण त्याच्या चेहऱ्यावर असलेल्या हलक्याशा ताणामुळे उर्मिलेला कळून चुकलं की तो काहीतरी विचारात आहे. त्या रात्री जेव्हा लक्ष्मण एकटाच अंगणात बसला होता, उर्मिला त्याच्या बाजूला जाऊन उभी राहिली. ती म्हणाली, तुमच्या मनात भरताविषयी काही विचार आहे का? लक्ष्मण दचकला. तुला कसं कळलं? उर्मिला हसली, कारण तुम्ही नेहमी वादात पडत नाहीत, पण ज्या गोष्टी तुम्हाला प्रिय असतात त्या मनात साचून राहतात. लक्ष्मण पहिल्यांदाच स्वतःला पूर्णतः समजून घेतलं गेल्यासारखं वाटलं त्याला. उर्मिलाच्या शांत उपस्थितीने त्याला समजावून घेतलं जात होतं. उर्मिलेने कधीही प्रेमाची मागणी केली नाही. तिने कधीही लक्ष्मणाकडून फुलं, दागिने किंवा राजवैभवाच्या चिन्हांची अपेक्षा केली नाही. लक्ष्मण युद्धात कितीही व्यस्त असला, कधीही तणावात असला तरी उर्मिलाच्या सोबतच्या काही शांत क्षणांमध्ये तो स्वतःला विसरून जाई. तिच्या नजरेत एक असा विश्वास होता की तो कोसळला तरीही तिने त्याला उचलून उभं केलं असतं. अयोध्येवर दुःखाचं काळोख दाटलं होतं. श्रीरामाचा वनवास निश्चित झाला होता आणि संपूर्ण राजमहल शोकमग्न होता. पण या दुःखातही लक्ष्मणाला निर्णय घ्यायचा होता. श्रीराम वनवासात जात असताना तो कसा अस्वस्थ राहणार? त्याच्या आयुष्याचा उद्देश श्रीरामाची सेवा करणं होतं. राजमहालात राहून तो एक क्षणही जगू शकणार नव्हता. त्याने ठरवलं होतं की श्रीरामासोबत जाणार. त्याच्या मनात आलं, उर्मिलेला कसं सांगू? त्या रात्री लक्ष्मण उर्मिलाच्या कक्षात गेला, पण तो काहीच बोलू शकला नाही. तो कधीही युद्ध, राजकारण किंवा जबाबदाऱ्या यापासून पळाला नव्हता, पण आजच्या संवादाची त्याला भीती वाटत होती. तो म्हणाला, उर्मिला, मी एक मोठा निर्णय घेतला. उर्मिला म्हणाली, माझ्या मनातही तोच विचार आहे. तुम्ही श्रीरामासोबत जाणार नाही का? लक्ष्मण अचंबित झाला. तुला कसं कळलं? उर्मिला त्याच्या हातात हात ठेवला म्हणाली, स्वामी, तुमचं हृदय केवळ माझं नाही, ते श्रीरामासाठीही धडधडतंय. त्यांच्याशिवाय तुम्ही श्वास घेऊ शकणार नाही आणि मी कधीही तुमच्यावर असा अन्याय करू इच्छित नाही. लक्ष्मणाने तिच्या हातावर घट्ट पकडा घेतला. उर्मिला, मी तुला एकटीला सोडून चाललोय. तुझी विचार केल्याशिवाय हा निर्णय घेतलाय. मला क्षमा करशील का? उर्मिला म्हणाली, तुमच्यासोबत मी वनवासात आले असते, पण क्षणभर. लक्ष्मण दचकला. त्याला वाटला होता की तीही वनवासात जाण्याचा हट्ट करेल. पण उर्मिला पुढे म्हणाली, मीही तुमच्यासोबत असती, पण हेच माझं कर्तव्य नाही. माझं कर्तव्य आहे या महालाची, काही कुटुंबाची जबाबदारी घेणं. तुम्ही जंगलात श्री रामासाठी जागा ठेवा आणि मी इथे तुमच्यासाठी एक घर. लक्ष्मण तिच्या पायाशी बसला. तू फार मोठी आहेस उर्मिला, माझ्याहूनही मोठी. मी श्रीरामासाठी वनवास पत्करत आहे आणि तू माझ्याशिवाय या महालात एकटी राहण्याचा त्याग स्वीकारत आहेस. उर्मिलाच्या डोळ्यातही पाणी आलं होतं, पण तिने ते मागे ढकललं. स्वामी, प्रेम केवळ सोबत असण्यात नसतं. कधी कधी प्रेम त्यागातही असतं. मी तुमच्यासाठी प्रतीक्षा करेन. लक्ष्मणाच्या डोळ्यात अश्रू दाटले. तो म्हणाला, उर्मिला, मी तुझ्या प्रेमाचा योग्य तो मान ठेवेन. मी तुला कधीही विसरणार नाही. राम, सीता आणि लक्ष्मण वनात गेले आणि अयोध्येत गूढ शांतता दाटली. पण या शांततेच्या मागे उर्मिलेचे अदृश्य बलिदान होतं. लक्ष्मणाने वनवासात जाण्याचा निर्णय घेतला, पण तो केवळ समर्पणासाठी नव्हता. त्याला 14 वर्षं न झोपता, न थकल्याशिवाय श्रीरामाची सेवा करायची होती. परंतु हे मानवासाठी आवश्यक होते. अशा वेळी निद्रादेवी स्वयं उर्मिलापाशी आली. ती म्हणाली, राजकन्या, तुझा पती 14 वर्षं झोपणार नाही. त्याच्या शरीरावर थकवा साचेल, पण त्याला विश्रांती मिळणार नाही. जर तू इच्छाशक्तीने संपूर्ण थकवा आपल्या शरीरावर घेतलास, तर लक्ष्मण अनंत काळ जागृत राहू शकेल. उर्मिला थोडीशीसुद्धा घाबरली नाही. ती लगेच म्हणाली, मीही स्वीकारते. जर माझ्या निद्रेमुळे त्यांना असीम शक्ती मिळणार असेल, तर मीही स्वीकारते. निद्रादेवीने तिला आशीर्वाद दिला आणि त्या रात्रीपासून उर्मिला अयोध्येच्या महालात एका गूढ निद्रेत लीन झाली. उर्मिलेची ही झोप साधी नव्हती. ती काल आणि अवकाशाच्या मर्यादा ओलांडून गेली. तिने स्वतःला एका वेगळ्याच विश्वात पाहिलं, जिथे ती एकाच वेळी निद्रिस्त होती आणि जागीही होती. उर्मिला जरी 14 वर्षं गूढ निद्रेत होती, तरी तिच्या मनातील विचार कधीही झोपले नव्हते. कधीतरी तिच्या संपूर्ण थकव्याच्या दरम्यान काही क्षण तिला अर्धवट जागा आल्यासारखं वाटायचं. त्या काही क्षणांत ती लक्ष्मणाला झोपेत प्रश्न विचारायची, "तुम्ही कसे आहात? तू जरी एका क्षणासाठीही विसावला नसशील, तरी तुझ्या थकव्याची सावली मी माझ्या डोळ्यांत साठवून ठेवली आहे." उर्मिलेला उत्तर कधीच मिळालं नाही. पण तिला वाटायचं, लक्ष्मण तिचे शब्द जाणू शकतो. तिला अंधुकसा भास व्हायचा, लक्ष्मण श्रीरामाच्या सेवेत मग्न आहे. त्यांचा थकवा तिला स्पर्श करत होता, पण तो कधीच झुकला नव्हता. पुढे 14 वर्षांचा वनवास संपला होता. अयोध्येच्या भव्य दरबारात जल्लोष सुरू होता. राम, सीता आणि लक्ष्मणाच्या आगमनाची तयारी सुरू होती. पण लक्ष्मणाच्या मनात मात्र एक वेगळं युद्ध सुरू होतं. उर्मिला कसं सामोरं जाऊ आता इतक्या वर्षांनंतर? ती काय वाट पाहत असेल? ती दुःखी असेल, रागावलेली असेल की तिच्याही मनात एक वेगळंच मौन असेल? लक्ष्मणाच्या मनात अपराधी भावना दाटून आली. मी तिला 14 वर्षं एकटी टाकून दिलं. मी तिच्यासोबत संसाराचा एकही क्षण जगू शकलो नाही. माझ्या त्यागाचं इतिहासात सांगितलं जाईल, पण तिच्या त्यागावर कोण बोलणार? उर्मिला, तू मला क्षमा करशील का? लक्ष्मणाच्या मनात अनिश्चिततेची छाया होती. त्याला उर्मिलेच्या नजरेला सामोरं जायचं नव्हतं. त्याने खूप वेळ राजमहालाच्या पायऱ्यांवरच थांबायचं ठरवलं. पण अखेर त्याने स्वतःला एक कठोर प्रश्न विचारला, मी एवढा निर्भय योद्धा आहे, पण माझ्या पत्नीसमोर जाण्याची भीती वाटते आहे. त्याने श्वास घेतला आणि उर्मिलेच्या महालाकडे पाऊल टाकले. लक्ष्मण कक्षात शिरला आणि उर्मिला तेथे उभी होती. त्यांच्या डोळ्यांची भेट झाली. उर्मिलेच्या नजरेत न राग होता, न दुःख. तिथे फक्त समज आणि अभिमान होता. लक्ष्मणाच्या हृदयातून भार उतरल्यासारखा झाला. नकळत तिच्यासमोर नम्रतेने मान झुकवली. "उर्मिला, मी तुला केवळ दुःखच दिलं. तू मला दोष दिला असता, तरी मी स्वीकारला असता." उर्मिला पुढे आली आणि तिच्या नाजूक हातांनी त्याच्या हातावर हात ठेवला. "स्वामी, प्रेम तक्रारींवर टिकत नाही. तुम्ही तुमच्या कर्तव्याला प्रारब्ध दिलात आणि त्याच्यासाठी मला अभिमान आहे." लक्ष्मणाच्या डोळ्यांत अश्रू आले. तो काही बोलणार तेवढ्यात उर्मिला हसली, "तुम्ही श्रीरामासाठी युद्ध जिंकलात स्वामी, पण तुमच्या परतीसाठी मी 14 वर्षं वाट पाहिली. आता तुम्ही येथे आहे, म्हणजे मीही जिंकलं." लक्ष्मणाला अजूनही शब्द सापडत नव्हते. त्याने हळूच उर्मिलेला मिठी मारली. त्या दिवशी लक्ष्मणाने जाणलं, त्याच्या आणि उर्मिलेच्या प्रेमाला.